समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
वरवट गावात शेतातून घरी येणाऱ्या दोन चिमुकल्या आणि त्यांची आई ओढ्याला आलेल्या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी ग्रामस्थांनी शोध घेतला असता दोन मुलींचा मृतदेह आढळला असून आईचा शोध सुरू आहे. मागील 3-4 दिवसांपासून पावसानं चांगलाच जोर धरला आहे. मात्र सकाळपासून उघडीप दिल्यानं शेतकरी पेरणीपूर्वीची कामे करण्यासाठी शेतात गेले होते. दरम्यान दुपारी 12 वाजता ढगफुटी सदृश्य पावसाला सुरुवात झाली. 1 ते 1.5 तास सतत पाऊस कोसळला. यामुळे वरवट गावालगत असलेल्या ओढ्याला अचानक पूर आला. दरम्यान अरुणा शकीरगे या दुर्गा शकीरगे आणि समीक्षा शकीरगे या चिमुकल्यांसोबत शेतातून घराकडे निघाल्या. मात्र पुराचा अंदाज न आल्यानं तिघी ओढ्यात वाहून गेल्या. माहिती मिळताच ग्रामस्थांनी ओढ्यात तिघींचा शोध सुरू केला. काही वेळानं दुर्गा, समीक्षा आणि अरुणा शकीरगे यांचा मृतदेह आढळला. ही घटना समजताच तहसीलदार सुरेखा नांदे, तलाठी, मंडळ अधिकारी आणि पोलीस यंत्रणा घटनास्थळी पोहोचली असून शोधकार्य सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.